शिवजयंतीला गालबोट लावण्याचा प्रयत्न, नांदुरा पोलिसांची सतर्कता. नांदुरा पोलिसांच्या सतर्कतेमुळे पुढील अनर्थ टळला. काल झालेल्या दगडफेक व भांडणामध्ये पोलिसांची कठोर कारवाई. कारवाईमध्ये शंभर आरोपितांवर गुन्हे दाखल तर दहा आरोपी अटकेत असून तीन दिवसांचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर. काल नांदुरा शहरात दोन गटामध्ये घासमंडी ते मिहाने चौक रोडवर वाद होऊन एकमेकांवर दगडफेक केली होती. त्यात चार पोलीस अंमलदार तर खाजगी दहा बारा इसमसुद्धा जखमी झालेले होते. या दगडफेक करणारे शंभर आरोपीवर गुन्हे दाखल करण्यात आले असून त्यातील सर्व आरोपी त्यातील सर्व घटनेची बंदोबस्तमधील अंमलदार यांनी सर्व व्हिडिओ शूटिंग चित्रीकरण करण्यात आले आहे. त्या व्हिडिओमध्ये शूटिंगमध्ये जे आरोपी दगडफेक करताना दिसून आले त्या दहा आरोपींना आज रात्री पोलिसांनी त्वरित अटक करून तीन दिवसांचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर करण्यात आला. इतरही आरोपितांचा शोध पोलीस घेत आहेत. जे आरोपी दगडफेकमध्ये सहभागी असतील त्यांचा शोध पोलीस घेत आहे. पोलिसांकडून नागरिकांना आव्हान शांततेचे आवाहन करण्यात येत आहे की अफवावर विश्वास ठेवू नये, सोशल मीडियावर अफवा पसरवू नये, गावात शांतता ठेवावी, कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासनास सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. या संदर्भात पोलीस निरीक्षक विलास पाटील, पोलीस स्टेशन नांदुरा यांनी हे आवाहन केले आहे. रतन डोंगर दिवे, प्रतिनिधी, I B seven news, Nandura.